आमदार देवेंद्र कोठे यांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त प्रभुराज मैंदर्गीकर, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, चन्नवीर चिट्टे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, केदार उंबरजे, बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, संजय साळुंखे, श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी मनोज हिरेअब्बू, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, अनिल पल्ली, कार्यक्रमाचे संयोजक आणि भाजपचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने उपस्थित होते. याप्रसंगी शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले, सोलापूर शहराला महाराष्ट्रातील इतर शहरांच्या तुलनेने मोठा सांस्कृतिक वारसा लाभला आहे. श्री सिद्धरामेश्वर महात्मा श्री बसवेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांच्या विकासासाठी 2 कोटी रुपयांचा विकास निधी आमदार देवेंद्र कोठे यांनी आणला आहे. भाजपचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने यांनी प्रयत्न करून जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा सुशोभीकरणासाठी 20 लाख रुपयांचा निधी खेचून आणला आहे. ही कौतुकास्पद बाब आहे, असेही डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी सांगितले. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी भाजपचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराने कौतुकास्पद पाठपुरावा केला. या कामाबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे आग्रही आहेत. येथे होणाऱ्या सुशोभीकरणाच्या कामासाठी आणखी जितका निधी लागेल तो निधी देण्याचे त्यांनी मान्य केलेले आहे, असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे संयोजक भाजपचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने म्हणाले, बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराने महात्मा श्री बसवेश्वर महाराजांची नित्यपूजा करण्यात येत होती, परंतु पुतळा परिसराचे सुशोभीकरण करण्याची आवश्यकता होती. ही मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी तात्काळ 20 लाख रुपयांचा निधी महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर विकासासाठी मंजूर केला. लवकरच हे काम पूर्णत्वास जाईल, असेही अक्षय अंजिखाने यांनी सांगितले. याप्रसंगी सागर रत्नुरे, राजकुमार हंचाटे, वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, केदार उंबरजे, गुरुराज पद्मगोंडा, गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, विजय कुलथे, संजय साळुंखे, भीमाशंकर पद्मगोंड, आशिष दुलंगे, तुषार पवार, महेश जेऊर, सतीश पारेली, अमर गट्टी, अभिराज शिंदे, किरण मडूर, अमित चडचणकर, बाबूराव क्षीरसागर, यतिराज होनमाने, सूरज पाटील, कल्पक पुदाले, रोहित परीटसह लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिथे 12व्या शतकातली अनुभूती घ्यायची असेल तर जानेवारीमध्ये गड्डा यात्रेत लोक येतात आणि ते श्वेतवस्त्रधारी सिद्धरामेश्वरांचे भक्त ड्रोन कॅमेऱ्याने टिपल्यानंतर परदेशी पाहुण्यांचं सुद्धा हे मत असतं की जणू 12व्या शतकातला आभास आम्हास झाला. मला वाटतं की असा सांस्कृतिक वारसा महाराष्ट्रातल्या कोणत्याही शहरात अनुभवायला मिळत नाही. लहान मुलांपासून ते कलेक्टर कमिशनर पर्यंत बाराबंदीच्या अंगरख्यामध्ये श्वेतवस्त्रधारी सोलापूर, आणि म्हणून तो वारसा जपण्यासाठी 68 लिंगाचा विकास ही महत्त्वपूर्ण गोष्ट आदरणीय देवेंद्र दादांनी केली आहे, म्हणून ते अभिनंदनास पात्र आहे.
की आम्ही दिलेला निधी असेल किंवा इतर शासकीय निधी जे शासनाकडनं आलाय, हे येऊन देखील अद्याप हे काम अपूर्ण काय आहे? तर त्यावेळेस आम्हाला कळाले की या चबुतऱ्याच्या कामासाठी निधी नसल्यामुळे हे काम प्रलंबित होतं आणि आम्ही तत्काळ ही बाब पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांनाही कळवली आणि मंडलाध्यक्ष म्हणून मला जो पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी निधी सुचवायला सांगितला होता, त्यामध्ये मी या बसवेश्वर महाराज पुतळ्याच्या 20 लाख रुपये निधीची मागणी केली आणि त्यांनी तात्काळ या महापुरुषांच्या निधीसाठी या ठिकाणी जे काम प्रलंबित राहिले आहे ते त्याची संवेदनशीलता लक्षात घेता तात्काळ त्या ठिकाणी आम्हाला निधी दिला.
याबाबत बोललोय. पालकमंत्री त्याचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत त्या कमिटीचे, ते सुद्धा त्यासाठी प्रयत्न करतायत. तर तोही विषय कशा पद्धतीने मार्गी लागेल यासाठी आपण सर्व लोक मग यात कुठल्या राजकीय पक्षाची चौकट मध्ये न आणता आपण त्या गोष्टी पूर्ण करून घेऊयात हा विश्वास पुन्हा देतो. वास्तविकता शेट्टे सरांच्या नंतर बोलणं मला व्यक्तिगत उचित वाटत नाही. म्हणून.